माझ्या कृष्णाला दृष्ट झाली करू तरी काय, माझ्या कृष्णाला दृष्ट झाली करू तरी काय. लिंबलोण मुसळीते यशोदामाय, लिंबलोण मुसळीते यशोदामाय, माझ्या कृष्णाला दृष्ट झाली करू तरी काय, माझ्या कृष्णाला दृष्ट झाली करू तरी काय. किरकिर करतो कुरकुर करतो, किरकिर करतो कुरकुर करतो, दृष्ट काढिते यशोदामाय, दृष्ट काढिते यशोदामाय, माझ्या कृष्णाला दृष्ट झाली करू तरी काय, माझ्या कृष्णाला दृष्ट झाली करू तरी काय.
नमस्कार, श्रीराम. मी ब- सुदक्षिणा अडके, बेळगाववरून आले आणि इथे मला महाराजांनी गोकुळाष्टमीच्या वेळेला रांगोळी सेवेची खूप मोठी संधी दिली. तर मी गेल्या वर्षी कृष्णाच्या बाललीला आणि त्याचे अ, रू- स- आ- विविध रूप काढली होती. या खेपेला कृष्ण जरा मोठा झाल्यावर त्याच्या जीवनातले काही प्रसंग काढले आणि अ, या खेपेला रंगीत अ, केलेलं आहे सगळं काम. माग गेल्या खेपेला मी ब्लॅक अँड व्हाईट मध्ये काढलेलं होतं आणि खूप छान सोय करून दिली आहे महाराजांनी. आणि माझ्याबरोबर जुळवणी काकूंनी पण खूप तसेच तेवढेच परिश्रम घेतलेले आहेत, त्यामुळे मला खूप आनंद झालाय. बरेचसे प्रसंग कृष्णाच्या जीवनावरचे महत्वाचे प्रसंग, श्रीकृष्ण सुदाम भेट, सुवर्ण तुला, विश्वरूप दर्शन, राधाकृष्ण, रुक्मिणी विवाह आणि भगवान श्रीकृष्णाचं एक अखंड मूर्त मूर्ती रूप ते काढलेलं आहे. ते सगळ्यांना खूप आवडलेलं आहे आणि मी महाराजांच्या चरणी ही माझी सेवा अर्पण करते. श्रीराम.
महाराजांचं प्रतिकात्मक म्हणून कुबडी, माळ, महाराजां त्याच्यानंतर महाराजांच्या पादुका हे सगळं केलं जातं. आणि कृष्णाचं प्रतीक म्हणून गदा, शंख, चक्र, पद्म हे केलं जातं. आणि बाकीचे सगळे कमळ वगैरे केले जातात, ते सगळे ताटं केलेले असतात. त्याचाच नंतर नैवेद्य म्हणून रात्री नैवेद्यात मिक्स करून सगळ्यांना प्रसाद म्हणून ते वाटली जाते.
चा उत्सव पहिल्या अ, पासून चालू आहे. त्याचं प्रमाण आता जरा वेगळ्या पद्धतीने मांडलं जात आहे. काही लोकांना आतमध्ये नैवेद्य ठेवला जातो, तो पाहायला मिळत नव्हता, म्हणून त्याचं स्वरूप थोडं फार प्रमाणात बदलण्यात आलेलं आहे. आणि फळांपासून हे सगळं केलं जातं. ती सगळी ताटं नंतर महाराजांच्या पाशी आणि कृष्णापाशी ठेवली जातात. आणि काही डेकोरेशन बाललीलांचं केलं जातं, ते पण सगळ्या रासलीला म्हणा किंवा अं, मथुरेचा बाजार म्हणा, अशा पद्धतीने हा सगळा इथे देखावा मांडला जातो. आणि रात्री ह्याच फळांपासून जो केलेला असतो तो प्रसाद वाटण्यात येतो आणि सर्वजण त्याच्यात खूप उत्साहाने सहभागी झालेले असतात. सगळे सेवेकरी असतात आणि विश्वस्तांचं त्याच्या मागे सहकार्य प्रचंड प्रमाणात असतं. त्यामुळे सगळ्यांना कृष्ण जन्माचा आनंद घेता येतो.
श्रीराम. गोपाळ कृष्ण भगवान की जय. मागे हा जो तुम्हाला देखावा दिसतोय त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टींचा उपयोग केलेला आहे त्याची मी तुम्हाला माहिती देते. ही सगळी फुलं पेपरपासून बनवलेली आहे. काही ही जी पिवळं तुम्हाला बोंडासारखी दिसत आहेत ह्या सगळ्या बिया आहेत. त्याच्यानंतर ही गुलाबी पण फुल जे बोंडासारखं दिसतंय ही बी आहे. ते जे तुम्हाला पळसाचं वरती झाड दिसतंय त्या पळसाचे जी फुलं आहेत ती कुठल्याही कागदाची वगैरे नाहीये, तर एका झाडाच्या ज्या पाकळ्या गळून गेलेल्या असतात फुलाच्या त्या मागच्या देठ आहेत आणि ती रंगवलेली आहे. या ज्या गायी आहेत ह्या संपूर्ण पेपर पल्प पासून बनवलेल्या आहेत. वरचे जे पोपट आहे ते व्हाईटिंग पावडर आणि पेपर ह्याच्यापासून बनवलेले आहेत. या बाजूला पण जे तुम्हाला पिवळी मोठी बोंडासारखी फुलं दिसत आहेत तिथे ह्या समोर सुद्धा आहे किंवा वॉलेट कलरची आहे. तिथे आपल्या महाराजांच्या इथे मागे बिट्टीची जी झाडं आहेत त्या बिट्टीच्या झाडांची फळं आम्ही ह्याच्यामध्ये वापरलेली आहेत. तिथे कमळासारखं जे तुम्हाला झाड दिसतंय, फुल दिसत आहे किंवा त्या साईडला जे ग्रीन कलरचं झाड आहे ते पण पिस्तापासून बनवलेलं आहे. किंवा ही हिरवी छोटी छोटी फुलं दिसत आहेत ती बियांपासून बनवलेली आहे. ही वॉलेट कलरची पण विद्या म्हणून जे झाड असतं त्या झाडाच्या ती बिया आहेत. त्यानंतर त्या बाजूला तुम्ही जर साईडला त्या साईडला बघितलं तर तुम्हाला हिरवी हिरवी फुलं दिसतील किंवा गुलबाक्षी कलरची छोटी छोटी जी फुलं दिसत आहेत ती वैजयंतीच्या बिया आहे. असं बिया, फळं ह्यांच्यापासून हा देखावा तयार केलेला आहे आणि महाराजांच्या सेवेत आम्ही हे ते सगळं अर्पण केलेलं आहे. ह्याच्यासाठी आमची भरपूर मोठी सगळी टीम आहे आणि या टीमने खूप छान प्रयत्न करून आणि अतिशय प्रयत्नाने आणि खूप शांततेने हे सगळं काम पूर्ण केलेलं आहे. आम्ही त्याबद्दल सर्व ट्रस्टींचे खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी ही सेवा करण्याची संधी दिली. धन्यवाद.
भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. आम्ही कल्याणहून आलो आहोत महाराजांच्या इथे गोकुळाष्टमीच्या सेवेला. आम्ही दरवर्षी असं काहीतरी गोपाळ गोपाळकृष्णाच्या चरित्रावर एक सीन घेऊन येतो. ह्या सगळ्या गायी आहेत त्या पेपरपासून बनवल्या आहेत, पेपर पल्प आणि पेपर त्याच्यापासून बनवल्या आहेत आणि हे सगळं पुठ्ठ्याचं काम आहे. आणि गायींवर कृष्णाचं खूप प्रेम होतं आणि गायींचं पण कृष्णावर प्रेम होतं आणि महाराजांना पण गायी अतिशय आवडत असत, म्हणून हा एक देखावा केलेला आहे कृष्णाच्या चरित्रावर. महाराजांच्या चरणी आम्ही सेवा समर्पित करतो.